चंद्रपूरमधून निर्यातदार तयार व्हावे, जिल्हाधिकारी विनय गौडा. चंद्रपूर हा खनिज आणि वनसंपत्तीने समृद्ध जिल्हा असून त्यावर आधारित उद्योग येथे मोठ्या प्रमाणात आहे. शिवाय धान, कापूस आणि सोयाबीन ही पिकेसुद्धा जिल्ह्यात घेतली जातात. निर्यात क्षमतेसाठी अतिशय चांगले वातावरण जिल्ह्यात असून या जिल्ह्यातून किमान पाच निर्यातदार तयार व्हावेत अशी अपेक्षा जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी केली. जिल्हा उद्योग केंद्र चंद्रपूरच्या वतीने नियोजन सभागृह येथे आयोजित महाराष्ट्र एक्सपोर्ट कॉन्व्हेन्शनचे उद्घाटन करताना ते बोलत होते. यावेळी मंचावर नागपूर विभागाचे उद्योग सहसंचालक Gajendra Bharti, Director General of Foreign ट्रेडच्या सहाय्यक संचालक स्नेहल ढोके, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक ऋतुराज सूर्या आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा म्हणाले, जिल्ह्यातील उत्पादन निर्यात करून त्याचा लाभ स्थानिक उद्योजकांना, शेतकऱ्यांना व्हावा या उद्देशाने केंद्र आणि राज्य सरकारने निर्यातीला चालना दिली आहे. निर्यातीकरिता चंद्रपूरमध्ये अतिशय चांगले वातावरण आहे. बांबू आधारित वन उपज व कृषी उत्पादन सुद्धा जिल्ह्यातून निर्यात होऊ शकते. त्यामुळे येथील शेतकरी आणि कामगारांना चांगला लाभ मिळेल, असेही जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी सांगितले.